नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
फिल्मी स्टाईल दरोडा, बंदुकीच्या धाकावर सोन्याचं दुकान लुटलं. नवी मुंबईमधून एक अतिशय धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेनं खळबळ उडाली आहे. नवी मुंबईतील खारघरमध्ये दरोडेखोरांनी फिल्मी स्टाईलने दरोडा टाकत सोन्याचं दुकान लुटलंय. खारघर सेक्टर 35 येथील बीएम ज्वेलर्सवर रात्री 11च्या सुमारास दरोडा पडला. तीन दरोडेखोर दुकानात शिरले. त्यांच्या हातामध्ये बंदुका होत्या. तेथील कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत दरोडेखोरांनी सोन्याचं दुकान लुटलं. जाताना त्यांनी हवेत गोळीबार देखील केला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. घटनेबाबत अधिक माहिती अशी की खारघर सेक्टर 35 येथील बीएम ज्वेलर्सवर रात्री 11च्या सुमारास दरोडा पडला. तीन दरोडेखोर दुकानात शिरले. त्यांच्या हातामध्ये बंदुका होत्या. तेथील कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत दरोडेखोरांनी सोन्याचं दुकान लुटलं. जाताना त्यांनी हवेत गोळीबार देखील केला. रात्री 11च्या सुमारास ही घटना घडली. भर बाजारात ही घटना घडली. दरोडेखोरांनी बंदुकीच्या धाकावर सोन्याचं दुकान लुटलं. त्यांनी दहशत माजवण्यासाठी हवेत गोळीबार देखील केला. या घटनेमुळे नागरिक आणि व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान या प्रकरणी खारघर पोलीस ठाण्यात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फरार चोरट्याचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आलाय. या व्हिडिओमध्ये तीन दरोडेखोर या सोन्याच्या दुकानात शिरल्याचं पाहायला मिळत आहे. त्यानंतर त्यांनी कर्मचाऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवत दुकान लुटलं. याच दरम्यान तिथं उपस्थित असलेल्या एका व्यक्तीनं अलाराम वाजवण्याचा देखील प्रयत्न केला. मात्र या चोरट्यांनी त्याला मारहाण करत धमकावल्याचं देखील कॅमेरात रेकॉर्ड झालंय.